नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. satara Lok sabha सार्वत्रिक निवडणूक 2024 ही आता निर्णायक टप्प्यावरती आलेली आहे. एकूणच satara Lok sabha 2024 या निवडणूक प्रक्रियेमध्ये एकूण 16 उमेदवार आपलं बलाबल सिद्ध करणार आहेत. दरम्यान छत्रपती Udayanraje bhosale हे महायुतीचे अधिकृत उमेदवार यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे शशिकांत शिंदे अशी रंगतदार लढत होणार आहे. या होत असलेल्या लढतीमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत असताना यशवंत विचार हा खऱ्या अर्थानं कळीचा मुद्दा ठरला. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे छत्रपती Udayanraje bhosale यांच्या प्रचारार्थ कराड सैदापूर येथे प्रचाराच्या निमित्तानं सभा घेत जिल्हावासियांना संबोधित करणार आहेत. ना खाऊंगा ना खाने दूंगा या उक्तीचा खऱ्या अर्थानं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अवलंब केला. एकूणच देशामध्ये भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरती त्यांनी कायमच आग्रही भूमिका घेतली. देशाच्या एकूणच राजकारणामध्ये आपण पाहिलं असता भाजपच्या माध्यमातून भ्रष्टाचाराच्या संदर्भात कडक पावलं उचलल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. दुसऱ्या बाजूला ज्यांनी कोणी भ्रष्टाचार केला असेल अशा लोकांवरती आरोप झाल्यानंतर भाजपामध्ये त्यांचा पक्षप्रवेश झाला, हा विरोधकांचा प्रश्न आहे. भाजपकडं असं काही वॉशिंग मशीन आहे का की ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांना भाजपमध्ये तात्काळ प्रवेश मिळतो आणि त्यांच्यावरच्या आरोपाचं खंडन होतं, अशा प्रकारची एक चर्चा विरोधकांकडून सुरू आहे. satara Lok sabha निवडणूक 2024 याच्या अनुषंगानं जर सर्वात बोलायचं झालं तर यशवंत विचार हा कळीचा मुद्दा ठरला. छत्रपती Udayanraje bhosale यांनी काही दिवसांपूर्वी साताऱ्यामध्ये पत्रकार परिषद घेत आजवर काँग्रेसच्या वतीनं यशवंतराव चव्हाण यांच्या नावात निवडणुकांपुरता वापरच केला, मात्र त्यांना देशाचा सर्वोच्च असलेला नागरी सन्मान देण्यासाठी काँग्रेसनं कधीही भूमिका घेतली नाही. विशेषतः शरद पवारांनी या संदर्भात कधीही भूमिका घेतली नसल्याचं छत्रपती Udayanraje bhosale यांनी सांगत विरोधकांवर सडकून टीका केली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी कराड सैदापूर येथे प्रचारार्थ सभेसाठी येणार असताना आपण त्यांच्याकडं यशवंतराव चव्हाण यांना देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न द्यावा अशी मागणी करणार असल्याचं सूतोवाच केलं होतं. नरेंद्र मोदी यांच्या सभेला मोठ्या प्रमाणावरती गर्दी होत आहे. काही वेळातच देशाचे पंतप्रधान Narendra modi हे जिल्हावासियांना संबोधित करणार आहेत. यशवंतराव चव्हाणांच्या भूमीमध्ये देशाचे पंतप्रधान Narendra modi यांची तोफ धडाडणार आहे. एकूणच छत्रपती Udayanraje bhosale यांच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान Narendra modi यांच्याकडं तत्कालीन संरक्षण मंत्री आणि satara जिल्ह्याचे सुपुत्र यशवंतराव चव्हाण यांना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करावं अशी आग्रही मागणी केली जाणार आहे. एकूणच या सभेकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. येत्या काळामध्ये निवडणुकीच्या माध्यमातून जी काही निवडणूक प्रक्रिया होणार आहे त्यानंतर मतदार हा नेमका कोणाला कौल देणार हे निश्चितच येणारी वेळ ठरवणार आहे. देशाच्या पंतप्रधान Narendra modi यांची होणारी सभा याकडं आता देशाचं लक्ष लागलं.